नमस्कार, मी कॉम्रेड पी जी गावंडे. आपण पाहता News Gharaneshahi Digras. मित्र, एकतीस पाच दोन हजार चोवीस रोजी महाराणी लोकमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त दिग्रस तालुक्यासह यवतमाळ जिल्हा दारूमुक्त झाला पाहिजे या मागणीसह दिग्रस शहरातील व तालुक्यातील विविध जनतेच्या समस्येवर दिग्रस तहसील कार्यालयासमोर दिनांक एकतीस पाच दोन हजार चोवीस रोजी अकरा ते तीन वाजेपर्यंत लाक्षणिक धरणे आंदोलनाचे आयोजन केलेले आहे. तरी या आंदोलनामध्ये सर्व हजारोच्या संख्येने नागरिकांनी सामील व्हावे असे आवाहन भारतीय कम्युनिस्ट पार्टी दिग्रसच्या वतीने करण्यात येत आहे. मित्र, लाक्षणिक धरणे आंदोलनाच्या प्रमुख मागण्या आहे, दिग्रस तालुक्यासह यवतमाळ जिल्हा दारूमुक्त झाला पाहिजे. कारण
चलो रे. हम्म.
दारूमुक्त याच्यासाठी झाले पाहिजे मित्र की दारूमध्ये अशी एक खासियत आहे की तो माणसाला म्हातारपण येऊ देत नाही, कारण जवानपणातच त्या दारू पिणाऱ्याला घेऊन जाते. अहो, चांगले चांगले बर्बाद झाले कुटुंब हो, जवान पोऱ्या विधवा झाल्या. आता काय सांगाव, हे दारूमुक्त शासनानं ताबडतोब आमच्या दिग्रस तालुक्यासह यवतमाळ जिल्हा केला पाहिजे अशी आमची प्रामुख्याने मागणी आहे. आणि दिग्रस शहरामध्ये अनेक वर्षापासून लघुशंकेसाठी महिला पुरुषांना मुतारी नाही, मत मुतारी एकाही चौकात नाही मित्र. मानोरा चौक, शिवाजी चौक, संकटागी चौक, जुनं बस स्टँड, पोलीस स्टेशनच्या परिसरामध्ये, पेट्रोल पंपाजवळ आता बांधलीच्या लाठीवाल्यानं बांधली तक्रारी करू करू कलेक्टरला एसडीओला तक्रारी करू करू या दोन चार वर्षात बांधली लाठीवाल्यानं. तहसील चौकात एवढं मोठं तहसील कार्यालय आहे, पंचायत समितीचा परिसर आहे, तिथं मुतारी लघुशंकेसाठी जागा नाही मित्र. एक मुतारी घर नाही काय आमच्या दिग्रसमध्ये दशा आहे. सरकारी दवाखान्यासमोर नाही, घंटीबाबा परिसर
हां.
हा मुताराचा प्रश्न आहे. आणि वाढते अतिक्रमण आणि आता पेरणं पाण्याचे दिवस समोर आलेले आहे. बियाणे विक्री, रासायनिक खतं विक्रीवाल्यांनी बोगस बियाणे बोगस का विक्री करणाऱ्याला करणाऱ्यावर संबंधित अधिकाऱ्यांनी तातडीने कारवाई कराव्या. आणि आमचे स्थानिक मुद्दे अनेक आहे मित्र त्या ठिकाणी, तरी भारतीय कम्युनिस्ट पार्टीच्या वतीने दिग्रस तहसील कार्यालयासमोर अकरा ते दुपारी तीन वाजेपर्यंत लाक्षणिक धरणे आंदोलनाचा कार्यक्रम आयोजन केलेला आहे. त्या ठिकाणी सर्व नागरिकांनी त्या ठिकाणी हजर व्हावे, कारण महाराणी अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त आणि श्रवणबाळ निराधार लोकांच्या अपंग लोकांच्या पगारी दर महिन्याला शासनाने टाकल्या पाहिजे या मागणीसह कार्यक्रमाचे आयोजन केलं आहे.
धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, घराणेशाही न्यूज, दिग्रस.